नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून सर्वात धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जीव धोक्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विमानावर हल्ला करू शकतात असा धमकीचा कॉल मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला आला आहे. एकाच नंबरवरून अनेकदा धमकी आल्याची माहिती आहे. हा धमकीचा फोन करणारी व्यक्ती मानसिक रुग्ण असल्याचे तपासात समोर आलेले आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर असताना हा फोन आल्याचे एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे देशभरातील लोकांना यांची चिंता लागली होती आणि पोलीस प्रशासन आणि केंद्र सरकार हे सतर्क झाले होते. यानंतर चौकशी अहवालात समोर आले की हा व्यक्ती हा मानसिक रुग्ण आहे. त्यामुळे त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवाचा जो धोका होता तो टळलेला आहे. मुंबई पोलीस चांगले सतर्क झाले असून आता याची खोल चौकशी करत आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.